Laxman Hake यांच्यासह ओबीसी समाजानं गेवराईमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं. आमदार पंडित समर्थक आणि हाके आमने सामने आल्यानंतर आज हाके पहिल्यांदाच गेवराईमध्ये आले. Laxman Hake यांची गेवराई शहरातून भव्य रॅली काढली जाणार आहे. रॅलीमध्ये हजारो ओबीसी कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुद्धा पोलीस आता सतर्क झाले. Laxman Hake यांच्यासह ओबीसी समाजाचे गेवराईमध्ये सध्या मोठं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर यांच्याकडून. महेंद्र, कशा पद्धतीने सध्या शक्ती प्रदर्शन केलं जात आहे?
की जर बघितलं गेलं तर ओबीसी आरक्षण बचावाचे जे आंदोलक आहेत Laxman Hake हे सध्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काही दिवसापूर्वी जर पाहिलं गेलं तर गेवराईमध्ये याच ठिकाणी याच शहरामध्ये हाके यांच्यावर दगडफेक झाली होती, त्यांना मारहाण करण्याचा देखील प्रयत्न या ठिकाणी झाला होता. इथले जे स्थानिक आमदार आहेत विजयसिंह पंडित समर्थक आणि जे इतर जे हाकेंचे समर्थक आहेत ते आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्रात नाही तर बीड जिल्ह्यामध्ये हाय व्होल्टेज जो ड्रामा आहे तो समोर आलेला होता. आणि त्यानंतर पुन्हा आता दुसऱ्या वेळेस Laxman Hake यांचा दौरा जो आहे तो गेवराईमध्ये आल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. Laxman Hake सध्या गेवराईमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचे हजारो ओबीसी समर्थक जे आहेत त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांनी एक भव्य दिव्य अशी रॅली काढलेली आहे. कुठलीही रॅलीला परवानगी नाही आणि यावेळी पोलीस जे आहेत ते त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला होता, कारण गेवराईमध्ये यापूर्वीही तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी बीड पोलिसांनी
नक्कीच महेंद्र, त्यामुळे कशा पद्धतीने पुढे आता शक्ती प्रदर्शन होतं याकडे आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.